लोणी काळभोर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सविता जगताप बिनविरोध. सविता नितीन जगताप यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. पुणे जिल्ह्यातील नामांकित अशा लोणी काळभोर ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवड पार पडली आहे. यामध्ये सौ सविता नितीन जगताप यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बकुळा केसकर यांनी राजीनामा दिल्यानं ही निवडणूक घेण्यात आली होती. लोणी काळभोरचे विद्यमान सरपंच नागेश काळभोर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. सविता नितीन जगताप यांचा एकमेव अर्ज आल्यानं ही निवड बिनविरोध करण्यात आली आहे. यावेळेस निवडणुकीचे कामकाज ग्रामविकास अधिकारी सतीश गवारी यांनी पाहिलं. यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती प्रशांत काळभोर, महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर, सीताराम लांडगे, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, हेमंत गायकवाड, राहुल काळभोर, योगेश काळभोर, भरत काळभोर, युवराज काळभोर, सुनील गायकवाड, रमेश भोसले, गीताराम लांडगे, सचिन काळभोर आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Maharashtra Express News साठी हनुमंत सुरवसे, हवेली, पुणे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.